नमस्कार मित्रांनो, सर्वात मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. चला तर स्पष्टीकरण करूया. सर्वात मोठी खुश खबर, शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन योजना अखेर मंजूर. दिनांक 8 सप्टेंबर 2024. याबाबत माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही आपणास खुशखबर गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर दिली आहे. खुशखबर, शासकीय कर्मचाऱ्यांसाठी सुधारित पेन्शन योजना मंजूर, संबंधित बैठकीमध्ये मंजूर झाली आहे. आणि या संदर्भात बातमीचे शीर्षक आहेत, राज्यातील राज्य सरकारकडून शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन योजना मंजूर, जाणून घ्या सविस्तर माहिती. ही मागणीसाठीच कर्मचाऱ्यांनी केलेला हा संप आहे आणि या संपामध्ये ही मागणी मंजूर झाली आहे. तिचे स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. गणेश उत्सवाच्या निमित्त सर्व कर्मचाऱ्यांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आणि खुशखबर, शासकीय कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, शासकीय कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन योजना मंजूर. त्या संदर्भामध्ये मंजूर झाल्याच्या बाबत सुधारित पेन्शन योजनेचा प्रश्न मार्गी लावणार असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आश्वासन दिले होते. तो प्रश्न मार्गी लावल्यामुळे आपण स्पष्टीकरण करत आहेत आणि लवकरच यावर आदेशही येणार आहे. चला तर पाहूया आनंदाची बातमी. त्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्या मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही सुद्धा विसरू नका. तर चला आपण या बातमीचे मुख्य स्पष्टीकरण करूया. राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांसाठी संपाचा इशारा, राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांचा संपाचा इशारा नंतर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संघटना यांच्यासोबत चर्चा केली. संघटनेचे प्रतिनिधी आणि मुख्यमंत्री यांच्यात चर्चा झाल्यानंतर कर्मचाऱ्यांच्या मुख्य मागण्यावर मान्यता प्रदान करण्यात आली. सुधारित पेन्शन योजना मंजूर केली आहे. याबाबत लवकरच अध्यादेश म्हणजे ऑर्डर काढण्यात येणार आहे असे आश्वासन त्यांनी दिलेले आहे. आणि त्या संदर्भात आता त्यामुळे राज्यातील 17 लाख कर्मचाऱ्यांना या निर्णयाचा फायदा होणार आहे. राज्यातील शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांना आणि शिक्षकांना पेन्शन योजना मंजूर केली आहे. ही मागणी अनेक वर्षापासून होती. यासाठी 2023 मध्ये अनेक दिवस संपही करण्यात आलेला होता. यामध्ये शासकीय कामकाजावरही त्याचा परिणाम झालेला होता आणि त्यानंतर शासनाने कर्मचारी संघटनांच्या मागण्याबाबत आश्वासनही दिले होते, लेखी आश्वासन दिले होते, पण संप मागे घेण्यात आला होता. मात्र पुढे काहीच झाले नाही. परिणामी राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांनी 29 ऑगस्ट पासून संपाचा इशारा दिला होता. पण यावेळी ठाणे येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत संघटनेच्या प्रतिनिधीची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये सभागृहात त्यांनी जाहीर केले की सुधारित पेन्शन योजना 2024 पासून लागू करण्यात येणार आहेत आणि याबाबत 2 दिवसाची मुदत मागितली आहे. त्यामुळे संघटनेने 4 सप्टेंबर पर्यंत मागणीवर विचार न करता न झाल्यास बेमुदत संपाचा पुन्हा इशारा दिला होता. राज्यातील सर्व संघटनेने हे धोरण स्वीकारले होते आणि त्यामुळे याच पार्श्वभूमीवर अतिथीगृह सभागृहात मुख्यमंत्री यांनी एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत बैठक झाली आणि या बैठकीत राज्य कर्मचाऱ्यांच्या मध्यवर्ती संघटनेचे प्रतिनिधी आणि सरचिटणीस हेही सुद्धा उपस्थित होते. बैठकीत मुख्यमंत्री शिंदे यांनी सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आता सुधारित पेन्शन योजना 2024 पासून सुरू करण्यास मान्यता दिली आहे. 8 दिवसाच्या आत अध्यादेश काढू असे म्हटलेले आहेत आणि आश्वासन दिले आहे. म्हणजे 8 दिवसात आता याच्यावर ऑर्डर निघणार आहे, शासन निर्णय निर्गमित होणार आहे. त्यामुळे आता कर्मचाऱ्यांचा संप मागे घेतलेला आहे. या बैठकीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन योजना ही 1 सप्टेंबर 2024 पासून मंजूर करण्यात येणार आहे. याबाबत 8 दिवसात आदेश काढण्याचे आश्वासन सुद्धा कर्मचाऱ्यांना मिळाले आहे. यामुळे पेन्शनधारकांनी आता मोठा दिलासा मिळाला आहे आणि त्या संदर्भातच प्रकाशित झालेले हे पत्र आहे. हे पत्र मी येथे पेस्ट करून दिलं आहे. या पत्रामध्ये सर्व मागण्यावर विचार करू शकता, तुम्ही सुद्धा आरामाने वाचू शकता. त्यासाठी मी थोडं स्क्रॉल करतो आहे, ते पहा. हे पत्र तुम्ही जर वाचल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की यामध्ये कोणत्या मागण्या कर्मचाऱ्यांनी मांडल्या होत्या आणि शासनाने काय मान्य केलं हे या पत्रात स्पष्टपणे दिसत आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स. धन्यवाद. Thank you very much for watching this video.